कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
पुणे सोलापूर महामार्गाच्या यवत हद्दीतील उड्डाणपुलावरील दुभाजकामध्ये सुमारे एक किलोमीटर लांबीची एम बी सी बी बसवण्याबाबत तसेच उड्डाणपुलावर कॅमेरे बसवण्याबाबत युवासेना तालुका युवा अधिकारी माननीय शुभम माळवे यांच्याकडून यवत पोलीस स्टेशन, राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण वारजे पुणे व पाटस टोल प्रशासनाला निवेदन देण्यात आले. पुणे सोलापूर महामार्गाच्या यवत हद्दीतील चायनीज क्रमांक त्रेचाळीस व चायनीज क्रमांक चव्वेचाळीस या हद्दीत तसेच उड्डाणपुलाच्या पुणे बाजूकडे जाणाऱ्या महामार्गावर यवत येथील ग्रामस्थ व प्रवासी अनाधिकृतपणे महामार्ग ओलांडत असतात, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. सदरील अपघात रोखण्यासाठी उड्डाणपुलाच्या वरील दुभाजकावर तसेच उड्डाणपुलाच्या पुणे बाजूकडील दुभाजक एम बी सी बी लावल्यास त्या ठिकाणी प्रवासी अनाधिकृतपणे महामार्ग ओलांडणार नाहीत, त्यामुळे अपघाताचे प्रमाण आटोक्यात येईल. तसेच उड्डाणपुलावर रात्रीचे चित्रीकरणही स्पष्ट दिसेल असा कॅमेरा बसवणे ही आवश्यक असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी युवासेनेचे दौंड पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.